खिलाडी अभिनेता akshay kumar खेळतोय पैशांची खेळी. अभिनेता अक्षय कुमारचा संपत्ती विकण्याचा खेळ काही थांबेना. मागील सात महिन्यांत अक्षय कुमारच्या तब्बल एकशे दहा कोटींच्या संपत्तीची विक्री करण्यात आली आहे. पण akshay kumar मुंबईतील आपली मालमत्ता का विकतोय? त्याने विकलेल्या संपत्तीत कोणत्या गोष्टींचा समावेश आहे? जाणून घेऊया सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. कलाकारांच्या मालमत्तेच्या खरेदी आणि विक्रीची चर्चा ही नेहमीच रंगत असते. भारतीय चित्रपटसृष्टीतील अशाच एका अभिनेत्याने मागील सात महिन्यांत तब्बल एकशे दहा कोटींची मालमत्ता विकली आहे. बॉलिवूडमध्ये सर्वाधिक कर भरणाऱ्या पहिल्या पाच जणांमध्ये अभिनेता akshay kumar याचे नाव येते. परंतु अचानक त्याला आपली मालमत्ता का विकावी लागत आहे याची कुतूहलपणे चर्चा सध्या बॉलिवूडमध्ये रंगत आहे. बॉलिवूडचा खिलाडी अभिनेता akshay kumar याने गेल्या सात महिन्यांत मुंबईतील रिअल इस्टेट बाजारात एकूण आठ मालमत्तांची विक्री केली आहे. या विक्रीमध्ये त्याने बोरिवली, वरळी आणि लोअर परळ सारख्या प्राईम लोकेशन्समधील लक्झरी अपार्टमेंट्स आणि कमर्शियल ऑफिस स्पेसचा समावेश केला आहे. ते कोणते ते पाहूया. गेल्या सात महिन्यांत अक्षय कुमारने केलेल्या प्रमुख पाच व्यवहारांची माहिती. नंबर एक, त्यामधील बोरिवलीतील three B H K apartment रुपये चार पॉईंट पंचवीस कोटींना विकले गेले आहे. प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन कागदपत्रांनुसार अक्षय कुमारने एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील बोरिवली येथील एक हजार त्र्याहत्तर चौरस फुटांचे अपार्टमेंट चार पॉईंट पंचवीस कोटींना विकले आहे. हे अपार्टमेंट ओबेरॉय स्काय सिटी मध्ये आहे, जे ओबेरॉय रियाल्टीद्वारे विकसित केलेल्या पंचवीस एकरांमध्ये असलेला निवासी प्रोजेक्ट आहे. येथे three B H K studio व डुप्लेक्स अपार्टमेंट देखील उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे समोर आलेल्या माहितीनुसार अक्षय कुमारने हे अपार्टमेंट नोव्हेंबर दोन हजार सतरा मध्ये दोन पॉईंट अडतीस कोटींना खरेदी केले होते. त्यामुळे आता चार पॉईंट पंचवीस कोटींना विक्री झाल्याने त्याला अठ्ठ्याहत्तर टक्के किंमत वाढ मिळाली आहे. नंबर दोन, वरळीतील लक्झरी अपार्टमेंट ऐंशी कोटींना विकले गेले आहे. akshay kumar आणि ट्विंकल खन्ना यांनी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वरळी येथील ओबेरॉय थ्री सिक्स्टी वेस्ट प्रकल्पातील त्यांचे लक्झरी अपार्टमेंट ऐंशी कोटींना विकले, अशी माहिती समोर आली आहे. हे अपार्टमेंट सहा हजार आठशे तीस चौरस फुटांचे असून एकोणचाळीसाव्या मजल्यावर आहे. त्यासोबतच चार कार पार्किंग स्लॉट्सही विकले गेले आहेत. नंबर तीन, बोरिवली ईस्ट मधील three B H K flat चार पॉईंट ऐंशी कोटींना विकला गेला आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये अक्षय कुमारने ओबेरॉय स्काय सिटी येथील आणखी एक अपार्टमेंट चार पॉईंट पस्तीस कोटींना विकले आहे. ही विक्री आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली आहे.
एक हजार त्र्याहत्तर चौरस फुटांचे हे अपार्टमेंट दोन कार पार्किंगसह विकले आणि त्यावर चौऱ्याऐंशी टक्के प्रॉफिट अक्षय कुमारला झाला आहे. नंबर चार, three B H K plus studio apartment सहा पॉईंट सहा कोटींना विकले गेले आहे. त्याच महिन्यात अक्षय कुमारने ओबेरॉय स्काय सिटीमधील दोन अपार्टमेंट्स एकत्रित सहा पॉईंट सहा कोटींना विकले. पहिले अपार्टमेंट एक हजार ऐंशी चौरस फुटांचे असून ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पाच पॉईंट पस्तीस कोटींना विकले गेले. ते अक्षयने दोन हजार सतरा मध्ये दोन पॉईंट ब्याऐंशी कोटींना खरेदी केले होते. तर दुसरे अपार्टमेंट फक्त दोनशे बावन्न चौरस फुटांचे होते, जे सदुसष्ट पॉईंट एकोणीस लाखांना घेतले गेले आणि त्याच दिवशी एक पॉईंट पंचवीस कोटींना विकले गेले. या दोन्ही व्यवहारांत त्याला जवळपास एकोणनव्वद टक्के परतावा मिळाला आहे. तर नंबर पाच, लोअर परळ येथील व्यावसायिक कार्यालय आठ कोटींना विकले. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये अक्षय कुमारने लोअर परळ येथील एक कमर्शियल ऑफिस स्पेस आठ कोटींना विकली. हे ऑफिस त्याने दोन हजार वीस मध्ये चार पॉईंट पंच्याऐंशी कोटींना खरेदी केले होते आणि त्यामुळे त्याला पासष्ट टक्के नफा झाला आहे. हे कार्यालय वन प्लेस लोढा या कॉम्प्लेक्समध्ये आहे आणि त्याचे कार्पेट एरिया एक हजार एकशे सेहेचाळीस चौरस फीट आहे. येथेच खरेदीदार विपुल शहा आणि कश्मीरा शहा यांनी दोन कार पार्किंग जागाही विकत घेतल्या आहेत. व्यवहाराची नोंदणी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झाली आहे. तर नंबर सहा, बोरिवलीतील three B H K plus studio apartment सात पॉईंट दहा कोटींना विकले गेले आहे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय कुमारने ओबेरॉय स्काय सिटीमधील दोन जोडलेली अपार्टमेंट सात पॉईंट दहा कोटींना विकली. ही अपार्टमेंट्स त्याने दोन हजार सतरा मध्ये तीन पॉईंट एकोणसत्तर कोटींना विकत घेतली होती. या व्यवहारात त्याला तब्बल ब्याण्णव टक्के परतावा मिळाला आहे. परंतु अभिनेता अक्षय कुमारने आपल्या मालमत्तेची एवढी विक्री गेल्या सात महिन्यात झपाट्याने का केली हे अद्याप समोर आलेले नाही. याबद्दल आता तुम्हाला काय वाटते? अक्षय कुमारने आपली मालमत्ता का विकली असावी? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.